राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भिमराव पोवार यांच्या आयोजनात खांदा कॉलनी दहीहंडी उत्सव जल्लोषात. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत श्री ओंकारेश्वर सार्वजनिक वसाहत मंडळ खांदा कॉलनीच्या वतीने व भाजपा सरचिटणीस नवीन पनवेल शहर भिमराव पोवार यांच्या आयोजनात आमदार चषक दोन हजार पंचवीसला दोन लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांच्या बक्षिसात व निर्माता सम्राट पाटील व मयूर शेटे प्रस्तुत दिलखेचक लावण्यांचा आणि आगरी कोळी गीतांचा नजराणा आनंद खांदा कॉलनी जनतेने दहीहंडी उत्सवाला घेतला. विविध ठिकाणच्या गोविंदा पथकांनी येऊन सलामी देत बक्षिसांचा मानकरी ठरत सन्मान पटकावला. खांदा कॉलनी जनहितार्थ सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस नवीन पनवेल भिमराव पोवार हे आमदार प्रशांतदादा ठाकूर व लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनात खांदा कॉलनीतील जनतेसाठी विविध सेवाभावी कार्य वेळोवेळी ते करत असतात. भविष्यात हे सामाजिक कार्य असेच पुढेही चालू ठेवण्याचा त्यांनी मानस व्यक्त केला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खांदा कॉलनी, पनवेल.
कशा प्रकारच्या या ठिकाणी मान्यवरांची उपस्थिती?
नमस्कार. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नवीन पनवेल शहर मंडळ अंतर्गत श्री ओंकारेश्वर सामाजिक व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गेली चार वर्ष आम्ही या नॅशनल बँकेच्या शेजारी सेक्टर तेरा खांदा कॉलनी येथे आमदार चषक, भव्य आमदार चषकाचं स्वागत करतो, आगमन करतो आणि या ठिकाणी आयोजन करतो. या कार्यक्रमाचं आयोजन गेली पंधरा दिवस आम्हाला हे सगळं परवानग्या वगैरे सगळे घ्यावं लागतात. त्याच्या आयोजनासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आमदार साहेब असतील, परेशदादा असतील, हे सहकार्य करत असतात. आणि या खांदा कॉलनीतील जनतेसाठी एक पर्वणी असते. आगरी कोळी गीतांचा कार्यक्रम असेल किंवा एखादा सेलिब्रिटी असेल तर आम्ही या ठिकाणी दरवर्षी आमंत्रित करतो. आपण पाहिलं असेल, गेली कित्येक वर्ष मी कार्यक्रम करतोय तर नवरात्रीला मग त्याच्यामध्ये देवदत्त नागे असतील, सैराटमधली टीम असेल, आज या भरपूर असे आपण कार्यक्रम या ठिकाणी लोकांसाठी आयोजित करत असतो.
वेळोवेळी आपलं सामाजिक कार्य तर असतं, त्याचं
असं आहे, खांदा कॉलनीतील जनता ही सर्वसामान्य जनता आहे, मध्यमवर्गीय आहे.
त्यांच्यासाठी सामाजिक कार्य असेल, शैक्षणिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल, आम्ही नेहमी या ठिकाणी आयोजित करत असतो. आता दहीहंडी झाल्यानंतर गणेश उत्सव आहे. गणेश उत्सव झाल्यानंतर या ठिकाणी नवरात्र उत्सव, आमचे मार्गदर्शक मनोहर म्हात्रे साहेब असतील, मोतीराम कोळी साहेब असतील, आम्ही आमचे आता मित्र नवीन पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे साहेब असतील, यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये गेली पंधरा वर्ष या ठिकाणी नवरात्र उत्सव, सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा करतो. त्यामुळे दहीहंडी हा कार्यक्रम झाल्यानंतर सगळेच कार्यक्रम सुरू होतात. मग त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी कधीच खांदा कॉलनीमध्ये मागे राहिलेली नाही. मग त्यामध्ये आमचे पदाधिकारी सर्व आमच्या पाठीशी असतात, मार्गदर्शक असतात, नगरसेवक सर्व असतील, हे नेहमी आपल्या पाठीशी असतात.
आतापर्यंत किती सलामी अं, बालगोपालांना
आतापर्यंत अकरा बालगोपाल गोविंदा पथकांनी सलामी दिलेली आहेत.
हा मान कुणाला दिलाय का?
हा मान खांदा कॉलनीतील साईनाथ मित्र मंडळ, कारण गेली सहा महिने साईनाथ मित्र मंडळ सात थरांची, आठ थरांची प्रात्यक्षिक इथं करत असतात. त्यामुळे खांदा कॉलनीतील मुलांना आपण प्रेरित करणं गरजेचं असल्यामुळे आम्ही खांदा कॉलनीला दरवर्षी हा मान देतो.